मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र विधानसभे निवडणुकीमध्ये कोणत्या दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे. त्याआधी आपल्या मराठी times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर एक, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा भाजपच्या अतुल भोसले यांनी पराभव केला आहे. त्यांचा मतदारसंघ कराड विधानसभा मतदारसंघ होता. नंबर दोन, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा भाजपचे प्रवीण तायडे यांनी पराभव केला आहे. त्यांचा मतदारसंघ अचलपूर विधानसभा मतदारसंघ होता. नंबर तीन, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते प्राजक्त तनपुरे यांचा भाजपचे शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी विधानसभा मतदारसंघात पराभव केला. नंबर चार, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अमोल खताळ यांनी पराभव केला. त्यांचा मतदारसंघ संगमनेर विधानसभा मतदारसंघ होता. नंबर पाच, अमित ठाकरे मनसे त्यांचा पराभव शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे महेश सावंत यांनी माहीम विधानसभा निवडणुकीमध्ये केला. अमित ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र आहेत. नंबर सहा, काँग्रेस पक्षाचे धीरज देशमुख यांचा भाजपचे रमेश कराड यांनी पराभव केला. त्यांचा मतदारसंघ लातूर विधानसभा मतदारसंघ होता. धीरज देशमुख हे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र होते. नंबर सात, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार केदार दिघे यांचा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पराभव केला. त्यांचा मतदारसंघ ठाणे पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ होता. नंबर आठ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजेश टोपे यांचा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे हिकमत उढाण यांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघात पराभव केला. राजेश टोपे हे माजी आरोग्यमंत्री होते. नंबर नऊ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार मेहबूब शेख यांचा भाजपचे सुरेश धस यांनी पराभव केला. त्यांचा मतदारसंघ आष्टी विधानसभा मतदारसंघ होता. नंबर दहा, मनसे पक्षाचे उमेदवार राजू पाटील यांचा भाजपचे सुभाष भोईर यांनी पराभव केला. त्यांचा मतदारसंघ कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ होता.